त्यांनी काल पत्रकार परिषद घेऊन जो हिंदी सक्तीचा जीआर काढलेला होता तो जीआर रद्द केला आणि त्या जीआर रद्द केल्यामुळे मराठी माणसाचा विजय झालेला आहे. माननीय राजसाहेब ठाकरे यांचा विजय झालेला आहे. कारण इतक्या दिवसाची भूमिका राजसाहेबांची ती आज पूर्णपणे सत्यात उतरलेली आहे. जो त्यांनी इतक्या दिवसापासून लढा दिला होता हिंदी सक्तीच्या विरोधात, तो लढा आज पूर्णपणे आम्ही जिंकलेलो आहे. तमाम महाराष्ट्रातील तमाम जनतेला मराठी लोकांच्या पाठीमागे जे लोक उभे राहिले, मान्य राजसाहेबांच्या पाठीमागे जे लोक उभे राहिले, कलाकार म्हणा का सेलिब्रिटी म्हणा, अजून कोणी साहित्यिक असतील, त्या सर्व जनतेचा आम्ही आभार मानतो आणि त्यांना धन्यवाद देतो. पहिले 2 दिवसापहिले आम्ही 2 जिमचे मालक होते, त्यांना एक चांगली तंबी दिली, कारण त्यांच्या जिममध्ये आम्हाला कंप्लेंट होती, आमच्याकडे तक्रार होती त्यांची की बा त्या जिममध्ये मराठी गाणे वाजत नाही आणि छत्रपती शिवाजी महाराजांची गाणं वाजत नाही. त्यांना चांगल्या पद्धतीने आम्ही आपल्या भाषेत समजून सांगितलं आणि त्यांनी आमच्याकडून 4 दिवसाचा वेळसुद्धा घेतलेला आहे की मराठी बोर्ड आम्ही पूर्णपणे इंग्लिशपेक्षा मोठा करू. त्यांना आम्ही तेवढा वेळ दिलेला आहे.